गुरुवर्य श्री शिवाजी केसरकर यांचा सेवा निवृत्त सत्कार.
निपाणी तालुका भोज येथील न्यू सेकंडरी स्कूलचे मुख्याध्यापक श्री शिवाजी विठ्ठल केसरकर यांच्या सेवानिवृत्तीनंतर भोज येथील आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी संघाच्या वतीने श्री शिवाजी केसरकर यांचा भव्य असा सत्कार सोहळा पार पाडण्यात आला.
सत्कार सोहळ्याप्रसंगी सेवानिवृत्त प्राध्यापक श्री शिवाजी केसरकर यांचे आगमन होताच उपस्थित आजी माजी विद्यार्थ्यांनी आपले हस्तकमल गुरुवर्यांच्या चरणाखाली ठेवून त्यावरून गुरुवर्यांचे स्वागत केले. यावेळी गुरु आणि शिष्य यांच्यातील नात्याला उजाळा देणारे भावनिक अश्रू अनावर झाले.
सत्कार सोहळ्याच्या सुरुवातीस उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते रोपाला पाणी घालून कार्यक्रमाला चालना देण्यात आली. तसेच कार्यक्रमाचे केंद्रबिंदू सेवानिवृत्त प्राध्यापक श्री शिवाजी केसरकर आणि त्यांच्या परिवाराचा भव्य असा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांसह शिक्षक श्री दड्डी sir, Shri Sankpal sir, Shri Sital Patil sir, Shri Gore sir, Salunkhe sir, Patil sir, Katti madam, Dhwani madam, संचालक श्री रजनीकांत चौगले तसेच आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी सत्कार मूर्ती श्री शिवाजी केसरकर यांनी शाळेमध्ये आपल्या सेवेदरम्यान आपण केलेल्या प्रामाणिक सेवेला मान देऊन आपला सेवा निवृत्त सत्कार करून आपल्या सेवेचा पाठपुरावा दिल्याबद्दल आजी माजी विद्यार्थी आणि उपस्थित सर्वांना कृतज्ञता व्यक्त केली. तसेच आपल्या सेवेसाठी सदैव सहकार्य देणारे मार्गदर्शक, शाळेचे संचालक मंडळ, शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि मान्यवरांचे आभार मानले. यावेळी आजी माजी विद्यार्थ्यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले.
सत्कार सोहळ्याचे निरूपण शिक्षक श्री नितीन कुदळे यांनी केले, तर श्री राजू कुरुंदवाडे यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले. यावेळी NSS आणि JAS शाळेचे संचालक मंडळ, शिक्षक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.